कल्याणकारी योजना आम्ही सुरू केल्या माझ्या लाडक्या बहिणींसाठी. म्हणाले पंधराशे रुपयात का होतं? अरे तुम्ही द्यायची संधी होती तेव्हा दिले नाही. दीड हजार रुपये वर्षाला अठरा हजार रुपये सर्वसामान्य माझ्या भगिनीच्या खात्यात मिळतायत. आज तिला आर्थिक स्वातंत्र्य मिळालंय. तुमच्या खात्यात जमा झाले पैसे? किती लोकांचे झाले त्यांनी वरती करा हात. अजून ज्यांचे बाकी आहेत त्यांचे पण सगळे होतील, कारण ही योजना बंद होणार नाही, ही योजना चालू राहणार. कारण योजना निवडणुकांसाठी आम्ही नाही केली आहे. या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यात बदल घडला पाहिजे म्हणून केली आहे. तुम्ही सरकारची ताकद वाढवली तर फक्त दीड हजार वर तुम्हाला आम्ही नाही थांबवणार. दीडचे दोन होतील, दोनचे अडीच होतील, आणखी ताकद वाढवली तीन होतील, त्याच्याही पुढं झाली ताकद सरकार हात आकडता नाही घेणार. माझ्या लाडक्या भावांना पण आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली. सहा हजार, आठ हजार, दहा हजार महिन्याला. देशातलं पहिलं राज्य आपलं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर योजना सुरू करणार. तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी योजना पण वर्षाची आपली आहे. मुलींना उच्च उच्च शिक्षण, मगाशी कोणीतरी सांगितलं, डॉक्टर, एमबीबीएस, इंजिनियर जे काय बनायचं, वकील, त्यासाठी देखील सरकारने खर्च उचलण्याची जबाबदारी घेतली आहे. हे सरकारचं काम आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. शेतकऱ्याला आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब सहा हजार रुपये देतात. त्या सहा हजारात आपल्या राज्याने, राज्य सरकारने सहा हजार टाकले, आता बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतात. एक रुपयामध्ये पीक विमा योजना, शेतकऱ्याने एक रुपया द्यायचा, बाकी प्रीमियम आम्ही भरायचा. सोयाबीन कापसाचं जे काय पैसे बाकी होते ते आपण सुरू केले. आणि आता साडेसात एच पीच्या मोटर पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्याचं वीज बिल पूर्ण माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला.